<laughs> घाबरवतं काय?
आई सगळे फका सोलून देतो.
होय तर तू खाशील?
हा.
<laughs>
पच्चा पच्चा पच्चा.
तयार आहेत तेच काढा पण असे
हो, ते पत्र्याचे कॅन ना पहिल्यांदा यायची ते पप्पानी असे 50-100 आणून ठेवले आणि ते आमचा टेम्पो होता.
पत्र्याचे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोकणातली एकदम फेमस आणि महागडी भाजी, ती म्हणजे kajuchi bhaji. तर आता फेब्रुवारी महिना चालू आहे, काजूंचा सीझन सुरू होतोय. आपले काजू तर लेट लागतात, म्हणजे मार्च नंतरच लागतात. तर आता आपण चाललो आहे आरुश्रीच्या माहेरी, तिकडे जाऊन त्यांचे कलमी काजू आहेत तर ते लागलेत असं बोलले तिचे पप्पा. तर तिकडे जाऊन आज आपण बघूया काजू मिळाले तर आज आपण kajuchi bhaji बनवणार आहोत. तर चला जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण निघतोय चुनवरेसाठी. खुश झाला घरात जाऊक मिळता म्हणून. हां
घरी नाही, बागेतच जाणार ना आपण.
हां, तुका kajuchi bhaji किती आवडता? <laughs>
म्हणून तर पप्पानी बोलले ना या म्हणून.
हिने कॉल केला पप्पांना की आम्हाला काजू पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
पप्पांना माहिती आहे मला काजू खूप आवडतात.
येस, तर आता जाऊया, बघूया तुमच्या काजूच्या बागेत किती काजू लागलेत ते.
चलो.
ए गाडी आहे आपल्याकडे. तर आम्ही चुनावरेला चाललोय हे समजताच आईने आपल्याकडे दळण आणि साड्या दिल्यात, जे आपल्याला वाटेत द्यायचे आहेत. चला चला पोचलो एकदाचे. हे तुमचं घर ना? हे यांचं माळावरचं घर आणि राहतात ते त्या साईडला आहे. काजू कुठच्या साईडला आहेत?
चला दाखवतो आम्ही तुम्हाला काजू. घ्या काकी, काजू भेटतो
<laughs>
अजून झाले नाही लागले होत. अरे देवा,
इकडे सगळं मोहरच आहे. तर आता आपण पोचलोय काजूच्या बागेत. कधी लावलेले आहेत?
मी काय आता 2 वर्ष आले, 2-2.5 वर्ष, 3 वर्ष आले.
2.5-3. हे बघ सोना,
लागतंय.
कोणी लावले काजू?
मी, पप्पानी आणि आईने आणि ओमकारने.
ओके, हे बघ काजू, ओले काजू अजून पूर्ण तयार नाही झाले ना, मध्ये मध्ये झाले.
मध्ये मध्ये होत आहेत.
हे बघा तयार काजू. हे किती नंबर आहे?
9 नंबर आहे हे वाले आणि हे वाले 9 नंबर लावलेले, बाकीचे 7 नंबर आणि 4 नंबर आहेत.
9 नंबर. ओके, तर 9 नंबरची काजू असते ना ती जास्त लागते, जास्त लागतात काजू. आणि 7 नंबर कमी लागतात, पण काजू बी मोठी असते. हा कोण? टिपू. हाय.
काय पण त्याला नाव माहिती नाही ना, उगाच आपलं काय बोला.
<laughs> व टिपू बोललाय तर येईल होतो.
हो, माझ्याकडे पण येतात.
तर ही यांची काजूची बाग आहे आणि कुठे कुठे लागलेत. 7 नंबर कुठची? 7 नंबर दाखव एक.
I think हे 7 नंबरच आहेत, हे 7 नंबर आहे, पण लागले नाहीत वाटत.
हो, कुठे दिसत नाही 7 नंबर ना टिपू.
छोटे आहेत. 2 वर्ष
हे ती परत ती खालची
तुमका माहिती आहे.
तयार झालेली काजू दाखव. ज्याचा देठ जाड ती तयार झालेली.
पिके हो काजू, पिके नको आमका, कच्चेच आहेत.
या साईडला काही काही झालेत तयार, साधारण झालेत. आरुश्रीची आई आहे आणि त्या साईडला पप्पा आहेत, काम करतायत. किती गावले?
तोडायचे
काजूंची सुरुवात आहे. हे बघा, थोडेफार काजू तयार पण झालेत. आता बघूया hirve kaju किती मिळत आहेत ते. आई कुठे गेली? त्या साईडला. हे 7 नंबर आहेत काय?
माहिती नाही, सगळे मिक्स लावलेले.
हां, समजत नाही आहेत, मिक्स आहेत.
7 नंबर, 4 नंबर.
हे तयार आहेत. हे बघ, तयार काजू
हा पच्चा पच्चा पच्चा.
तयार आहेत तेच काढा पण असे.
हो, 7 नंबर, ही 7 नंबर आहे.
ही 7 नंबर आहे.
हा, हे बघा मोठे काजू आहेत तिचे.
मोठे काजू आहेत. ही बघा केवढी मोठी बी म्हणजे 7 नंबर.
ही 7 नंबर आहे.
कमी लागतात पण मोठी असते. तयार झालेली काजू
हे पण काढा, हाय ते
कुठे? हे बघ, ही बघ एक तयार झाली आहे मस्तपैकी.
काढा.
साईज बघ असली आहे, असली सोना. बस झाले.
नाही झाले. आता लाईन काढली, बस घ्या.
आरुश्री किती काजू आहे तिकडे?
हा, हे ना या बागेतले जे आहेत ना, इकडे वाटतं 120 काहीतरी लावलेले आणि त्या साईडला 100 लावले त्या साईडला.
हा
आणि तिकडे पण अजून एक बाग आहे, तिकडे पण काहीतरी 100 लावलेले. पण ती वाली बाग ना जळूनच गेली, पूर्ण जळून गेली 100 वाल्या बागेत पूर्ण.
जळाली कशी काय?
लोक आग लावतात ना इथे, दरवर्षी लावतात.
हा बरोबर, या साईडला सगळं कराड आहे.
हा, मग त्याची आग जास्त नाही होत.
हे बघा, हे सगळं कराड आहे. तर हे साफ करावं लागतं सीझनच्या आधी, नाहीतर जरा जरी ठिणगी पडली पूर्ण खाक. खैसून खैसून जावचं लागतं अब.
हा, काजून केलं.
हे बघा, छोटे छोटे काजू लागतात.
हे बघा, 1 2 पिल्लू आहेत. आताशी सुरुवात आहे, आपण सगळ्यात आधी आलोय. हे बघा कुठे, हां एकदम छोटे.
हे बघा, हे बघा, छोटी छोटी एकदम फुटलेली.
<laughs> घाबरवतं काय? हे बघा या साईडला बरेच लागले आहेत, पण अजून छोटे आहेत. <laughs> भारी ना, फोटो काढायचा आहे.
फोटो काढा माझा.
वेट.
हा,
बरेचसे अजून कोवळे आहेत, सगळेच कोवळे आहेत इकडचे. थोडेफार जून झाले आहेत. ही जून झाली ना.
ही 7 नंबर आहे.
ओके, 7 नंबर. आता हे सगळे काजू आहेत ते माळावरती आहेत ना, आजूबाजूला काय नाही आहे पाण्याचा स्रोत.
हा हा.
मग पाणी कुठून यायचं?
आम्ही पहिल्यांदा ना ते आमच्या गावात तिकडे ना तळ आहे, तिथून ना ते तेलाचे कॅन असतात ना पहिल्यांदाचे यायचे ते चौकोनी कसे पत्र्याचे कॅन ना पहिल्यांदा यायचे ते.
तळ. हां हां माहिती आहे, पत्र्याचे.
ते पप्पानी असे 50-100 आणून ठेवले आणि ते आमचा टेम्पो होता. मग त्याच्यामध्ये असं तळ्यामध्ये भरायचे आणि नंतर नंतर इथे टेम्पो लावायचा आतमध्ये आणि नंतर ते त्याच्याने होतायचे कॅनाने.
हां, एवढ्या लांबून आणून शिपायची.
हां ते.
वा.
आणि आता तिकडे आता हे घर बांधलंय ना, तिथे आता हे पाडलंय, बोरवेल मारली आहे.
हां,
मग आता काय एवढं हे नाही आहे.
ओके
पहिल्यांदा ते हे नव्हतं पाण्याचं.
ओके. तर आरुश्रीची आई काजू सोलते. ढोमूस. अरे अक्को घर. आमची आई पण अशीच करते, काजीत गेली काय अशी सोलते.
तिकडं फुसा काहीतरी घे
ढोमूस हत
असंच
यांना भरल्या ना पिशवी. <laughs>
भाजी पुरते बस झाले. हे आता विकायचं.
पण हे सोलताना हाताक तेल लावचं लागतं ना, नाहीतर हात कुसतात.
आता तेल खैसून आणायचा?
म्हणजे घरी गेल्यावर, घरी गेल्यावरती लगेच सोलले दोन.
आई सगळे फका सोलून देतो.
होय तर तू खाशील?
हा
<laughs> तर होया का? बस झाली ना, 3 दाखवले.
हा, ती एक एक आई तो कपडा दे ना फुसाक, डीग लागतो नाही ना, नाहीतर थांब त्याच्यात नको या करू, ह्याच्यात ये कपड्यात.
चावी.
आमची आई पण अशीच करता. म्हणजे ही जी माणसं आहेत ना जुनी, त्यांका एक्सपिरियन्स असतं जास्त.
आणि ना ते लोक असे काजीत आल्याच्या नंतर ना आपल्या पोरांना असं 4-5 काजू सोडूनच देतात. हो, तुम्ही खाऊन बघा पहिलं.
का?
नाही मी खातलंय पहिलं. <laughs>
<laughs> कसं हा?
हे काय विचारायची गोष्ट आहे का? एक नंबर. या वर्षीच आपण असं पहिल्यांदाच हे खाल्लं, म्हणजे असं बोलतात मालवणी भाषेत उष्टावलं पहिल्यांदाच.
बरोबर. या वर्षीचा पहिला काजूगर.
आई ल आई खाऊ देते आणि खाल्ले ना सुरू
मस्त. <laughs>
नाही खाऊ
नाही बघ.
तुया पण नाही उष्टावलं अजून, काय बोलतो
<laughs>
मग मी पप्पांका देते. चला माझा भाऊ तर इलो नाही, भावाक वाटतं माहिती नव्हता मी येतलो इथं, आधीच भाऊ पळालो मी यायच्या आधी. काय बोलणार आता. शा
काजू काढून झालेत आणि आता परत रिटर्न.
गे पप्पा काय आई लपले दिसतच नाही.
पप्पा कुठेतरी काम करतायत,
नाही तर खरं घराकडे गेले असेल आता असं वाटतं, बघूया.
गेले.
तर हे बघा इथे पप्पा काम करतायत रिक्षेमध्ये. काय ओलपताच इथे शर्ट नाही घातलास म्हणून. <laughs> आ
होय.
मग घालायचा ना शर्ट, बनियानमध्ये काय या करतास काम?
मजा आता.
मग करंट मारलास तर अंगावर बसताना नाही. हा ओ इलय.
बस बस.
चला आता आमचं हे माळावरचं तुम्हाला घर दाखवते.
तर हे माळावरचं घर यांचं मस्तपैकी. मागच्या साईडला काजू आहेत, सनसेट पण दिसतो. आणि इकडे हे घर आहे, पूर्ण माळ आहे इकडे पण. होम टूर देतो काय?
नाही अजून काम नाही झालं पूर्ण, थोडंफार थोडंफारच झालंय.
<laughs> अच्छा, काम चालू आहे. ओके, मस्त आहे.
ही ओंकारची रूम मी दाखवते, पण अजून एक लादी लावलेली नाही असं.
ओके,
लाईट लागता का? हे लाईट. हा
हां,
ही ओंकारची रूम.
काम चालू आहे. ओके.
हे बघ तुम्ही मशीन बोलवता ते हे वाले.
ग्रास कटर ना?
हा
हां.
हा आमचा हॉल. आणि इथे या दाखवते किचन.
होम टूर
हे आमचं किचन. इकडे पण काम बाकी आहे, फक्त इकडे समोर आणि हॉललाच फक्त हे लावले आहे.
लादी.
हा लादी.
ओके,
आणि हा वाला
इकडे काळोख.
ही वाली रूम.
ओके,
आणि ही माझी खोली.
तुझी?
हो
<laughs> तुझी तिकडे आहे अजगणी.
हो, ही माझी आता. ही माझी खोली, ही बॅक साईड. इथे ओमकार म्हणजे गावची पोरं सगळे लोक पार्टी करतात एकदम खाली असं ना रात्रीची इकडे पार्टी करतात.
ओके.
आईने त्यांना लाकडाची सोय वगैरे सगळं करून ठेवलेले आहे.
वा,
आणि ही बॅक साईड मस्तपैकी बॅक हा पाटल्या जरा आमचा मस्तपैकी असं उठून आल्याच्या नंतर चला बागेत,
पाटलादार. <laughs>
चल बागेत, कधी पण येऊ तर ते येईल घरात.
भारी. पण तुम्ही तिकडे राहता ना आता सध्या?
तिकडे त्या.
आपले काजू काढून झाले आहेत आणि आता आपल्याला घरी जायचं आहे आणि ही kajuchi bhaji दाखवायची आहे. चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. चला आता आपण पोचलोय डायरेक्ट असगणीत आणि काल आपण संध्याकाळी गेलो होतो काजूच्या बागेत आणि किती काजू आणलेत ते दाखवतो. आत्ता आपल्यासोबत आहे आई आणि हे बघा एवढे काजू आणले आपण काल. तर या वर्षीची पहिली भाजी आम्ही बनवतोय. चला आता काजू कापून घ्यायचे आहेत, आतमधला गर काढायचा आहे. आधी आपण सोलून करायचो ना,
पहिले हातान सोलायची,
हातान सोलायची आई. आणि आता आजची भाजी डायरेक्ट कापून. ह्या सोप्या पडतं ना. हे बघा शेवटी आपल्याला दोनच तुकडे करूचे आहेत ना त्याचे.
त्यांना पटापट काढूक गवत.
जरी आपण अख्खा गर काढला ना तरी पण भाजी करताना त्याचे दोन्ही असे भाग करावे लागतात. तर हे इझी आहे. आई हे कापताना हाताक तेल लावायचं असतं ना?
मग लागत नाही.
हां ना, तू लावलं?
मी लावलंय.
डिंक असता आणि तो हाताक लागलो तर हात कुसतात ना,
हात पुसतात म्हणजे काय, वरती ह्या होता दिखाचा, नंतर ती चामडी गेली का मग हात झाले शाप.
चामडी जाता. ओके.
हात म्हणजे कुसतात म्हणजे वरती भीक लागतं हातात, त्यांना हात काळे होते, बाकी काय नाही.
इकडे आरुश्री वेपर्स खाते. आता तुझं काम काय आहे पुढे? हा
सोलणार आहे मी.
हा
मी सोलणार आहे.
अच्छा, हे सोलणार आहे. ओके. आणि ह्याचं काम काय आहे?
हे काढायचे ती पाणी येतं काय काय गो
ए
एक फळ जाऊ घातलं इथे बा.
तू बोल गेलो,
हो
तू बोल गेलो, तू काय काळजी घर काहीच नाही बघ.
आमचा बोका. तर हे बघा हे सगळे काजू आता पटापट कापून घेते.
आता मासे होय
त्याच्यानंतर कशान काढतलं?
रेडी.
<laughs> ग्लोव्ज बघा, हँड ग्लोव्ज.
हँडग्लोव्ह नाही आहेत पण जुगाड करूचा लागतो काहीतरी ना.
प्लॅस्टिकची पिशवी आणली आहे. आणि हे आता हिरक्यान काढतात ना?
नाही मी ना काढतो
सुरियन काढ, सुरियन
तू काय आणलं? अरे स्पोक आणले ना, स्पोकने पण येते रे.
कोकणी
कसा काढतात दाखव.
ई देखो.
हा रे,
ही देखो, ही देखो.
ह्यांना पण लगेच येता.
हो.
आपण ह्या करूया काय, काजूगर विकूया.
काय काय ना, मी नाही.
<laughs> पण ते अक्कोगर काढूचं लागतं पूर्ण बाहेर.
भीक लागतं आता.
अक्क नाही मागा काढू.
हातान सोलूचे लागतात. मग ते की कासले नी हातानच चोरून विकतात गड ना कणकवली.
हो, काजूगर बरेच महाग आहेत. सध्या रेट किती असतील?
आता सगळे रेट आता.
नो आयडिया.
आम्ही काही बाजारात नाही गेलो, पण महाग असतं खूप.
किती असा?
1000 रुपये किलोवाली भाजी असं बोलतात. आणि आता तर सुरुवात आहे, त्यामुळे खूप महाग असतले घर.
सुरुवातीक काजू पण महाग असतात नाही गो.
हम्म.
मग रेट कमी होता त्यांचो.
चला फटाफट आता हे सगळे सोलून घेऊया. तुका काजू सोलूचो एक्सपिरियन्स आहे ना
होय तर काजू सोलताय मी. तू नवऱ्याक माका ही भाजी लय आवडता.
काजूची?
ही मी एकट्याने खातोय भाजी एवढी.
एवढी <laughs> kajuchi bhaji सगळ्यांकाच आवडता.
पण माका जास्त आवड.
ओके, एवढे सोलून झाले बघा.
कोण
कंप्लीट.
येस.
चला सगळे काजू आपले सोलून झालेत.
गेली.
काजूंना आता डिंक आहे. आता पुढची प्रोसेस काय?
बाहेर पडतात. आता ते गरम पाण्यामध्ये ठेवणार. ओ आई, एक मिनिट.
रे रे रे.
आता हे गरम पाण्यात टाकायचेत, म्हणजे त्यांचा डिंक निघून जाईल.
निघून जाईल.
डिंको निघतलो आणि सोलूको बरं.
आणि साल पण लवकर येतात, निघतात अशी.
हां,
नाही तर आता चिपकून असतात.
अरे हे का काय घातलेलं काल?
मासे
हे मासे होय.
मासे मटण खाल्यानं ते अंगार येईल.
झोपलो बा कसो. अरे kajuchi bhaji खातला हा बोकू. गरम पाणी ह्याच्यात किती वेळ ठेवायचे?
थोडा वेळ ठेवायचे, 10-15 मिनिटं.
ओके, आता ह्याची साल निघतली ना नंतर.
येस. आणि डिंक पण निघून जाणार.
ओके, 10-15 मिनिटं झाली आहेत आणि आता आई साल काढून घेते. गरम पाण्यात टाकल्यामुळे लवकर साल निघते ना.
हा, साल गरम झालं, पाण्यात टाकले काय साल निघतात त्याचा काय आपोआप येऊन.
लगेच निघते बघा. हे बघा.
नाही तर ते सोलत नाही सुटी अशी सोडलं तर.
मग अशी रोडने जाणारी सगळी माणसं विचारतात की
हां, काजू कोकडे आणला.
एवढे लवकर तुमका काजी खंय गावले, कारण फेब्रुवारी महिना चालू आहे आणि एवढ्यात आमचे काजू तर लागत नाही. आपले काजू मार्चमध्ये लागतात.
ज्योतीच्या पप्पांनी कलमा लावली, त्यांचे काजू लवकर धरतात, कलमी काजी. आमच्यो काजू गावठी होत, त्यामुळे आमचे लेट धरतात.
येस. तर आजचे हे काजू आपल्याला आरुश्रीच्या पप्पांमुळे मिळाले, कारण त्यांनी त्यांच्या बागेत बोलवलं आणि आज आपण पहिल्यांदा ही भाजी खातोय. या काजूच्या भाजीला काय काय लागतं ते साहित्य बघूया.
कांदो, टमाटो, कढीपत्तो, ओली कोथिंबीर, आला लसणाची पेस्ट, हळद, मालवणी मसालो, मीठ आणि भाजलेला ह्या वाटाप, भाजक्या वाटाप, भाजकं वाटण, सुक्या खोबरा, काजूचे गर आणि बटाटी.
कांदा, ओके, ओके, भाजकं वाटण, काजूचे गर, बटाटी, बटाटी टाकूची आहे.
बस. हो, एवढा, अजून काय नाही.
ओके, तर आता बघूया कशा प्रकारे भाजी बनवता येते ते. कढई ठेवली आहे.
तेल टाकूया.
सगळ्यात आधी तेल. तेल मगाशी सांगितलं नाही तू.
फोडणीसाठी. आता कढई ठेवल्यावर तेल टाकतलं, तर आता दाखवलं ना, अजून काय दाखवतं.
ओके, सगळ्यात आधी तेल टाकलंय.
अरे बाबा,
तेल तापल्यावरती सगळ्यात आधी कांदा, आता टोमॅटो,
वाटण भाजून झालं. आता कढीपत्ता,
कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट,
हळद,
थोडीशी हळद,
मसाला,
मग काय काय
मालवणी मसालो.
आपलं मालवणी मसालो. या बघा <laughs> पाटसून मसालो देता. Side hero heroine, side heroine,
बघ इकडे बघ,
side cook.
ते बघा.
इकडे बघ,
हां हां, मालवणी मसालो.
मालवणी नाही घातलं आधी टाकूया, आधी कर टाकलं.
वा, घरात कुटलेलो मालवणी मसालो. आणि हे आमचे काजी.
आता आपण बघ आधी बघ.
या भारी.
मसाला घरातलं का खासं
आता बटाटी सगळ्यात लास्ट ना. वा, भारी दिसता. आणि आता याच्यात थोडस पाणी.
उकाडतो ना.
ओके, आता चवीपुरतं मीठ.
चला आता उकळी येता का झाकण ठेवून घेऊया.
ओके.
नंतर मग बघूया.
आता आले आहेत साईड कुक. आता आईची जागा घेतली आहे कारण आई गेली आहे आंघोळीला. तर आता 10-15 मिनटं झाली आहे आणि bhaji बघा मस्तपैकी उकळली आहे. अजून वेळ हा काय?
अजून थोडं हे हा शिजू देते.
ओके, थोडा वेळ अजून शिजू दे. आता बघ झाला काय,
छान आहे. आता वाटण टाक.
पाणी पण कमी झालं ना,
शिजली आता. हे बघा बटाटे पण हे झाले.
शिजली.
हम्म.
ओके, तर आता काय,
वाटण टाकायचं आता.
आता वाटण टाकायचंय, भाजकं वाटण. आज आपण bhaji बनवली, याची आमटी सुद्धा बनवतात ना,
हम्म. हो.
काजूच्या गराची आमटी. आणि ही आहे काजूच्या गरांची bhaji. वाटण घालून झालंय आणि आता काय,
झाकण ठेवते उकळी यायला 2 मिनिटं.
ओके, आता 2-3 मिनिटं उकळी येऊ दे की आपली bhaji तयार.
येस.
शेवटी वरून कोथिंबीर टाकायची आहे. चला आता आपण डायरेक्ट bhaji तयार झाली कायच भेटाय.
चला उकाळी आली आहे आता. kajuchi bhaji रेडी आहे.
तयार झाली आपली ओल्या काजूंची भाजी.
येस.
आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकली की रेडी.
कोथिंबीर घालायची.
वा, दिसता भारी. चला या वर्षीची पहिली kajuchi bhaji टेस्ट करतोय. एक नंबर झाली. तर मित्रांनो, यावर्षी आपण सगळ्यात आधी व्हिडिओ बनवला. दरवर्षी आपण मार्च नंतरच व्हिडिओ बनवतो. तर यावर्षी आपल्याला ओले काजू आरुश्रीच्या पप्पांनी दिले, त्यामुळे आपला व्हिडिओ लवकर आलाय. तर आजचा ओल्या काजूंचा सगळ्यात महाग भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.